मी Sunil Kale, Booster Plant Genetics Private Limited, Chhatrapati संभाजीनगरचा प्रतिनिधी. आपण आलो आहेत हानवडी या गावामध्ये, तालुका परतूर, जिल्हा जालना येथील प्रगतीशील शेतकरी शत्रुघ्न पवार यांनी आपली बुस्टरची नवीन व्हरायटी पेरली होती सत्याहत्तर सत्याहत्तर आश्रय नावाची. तर आपण त्यांच्या तोंडातून ऐकू की नेमकं त्यांना काय उतार आला आणि त्यांचा काय फायदा झाला त्यांना. तर तुमचं अगोदर तुम्ही नाव सांगा
छत्रगुण राधाकृष्ण पवार.
आणि तुम्ही कुठं राहता, मोबाईल नंबर वगैरे सांगा.
हां, हनवडी, तालुका परतूर, जिल्हा जालना.
हानवडी, तालुका परतूर, जिल्हा जालना. आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर सत्त्याण्णव एकतीस.
आपण बुस्टरची नवीन व्हरायटी पेरली होती सत्याहत्तर सत्याहत्तर, त्या तर कशी राहिली ती?
सत्याहत्तर सत्याहत्तर. चांगली राहील ती.
चांगली राहिली. तुम्हाला म्हणजे उत्पन्न काय अपेक्षित होतं?
आपल्याला समजा वाटलं की आता तिला फवारणी केली, गवत झाले म्हणजे कमी होईल.
बरं, तुम्ही समजा आपण जेव्हा तुम्ही सोयाबीनची लागवड केली होती तेव्हा तुम्ही काय म्हणजे खत व्यवस्थापन कसं केलं होतं?
वीस वीस झिरो पेरला होता.
वीस वीस झिरो पेरलं होतं. आणि तुम्ही सोयाबीनला किती फवारण्या केल्या?
फवारणी करताच आली नाही, कारण पाऊस चालू होता ना, आमचं ते वडिलाचं दुखत होतं म्हणून करताच आली नाही फवारणी.
हा, तुम्हाला करताच नाही आली फवारणी. बघा, आपली सत्याहत्तर सत्याहत्तर व्हेरायटी आहे जे की केसाळ वाहन आहे आणि जे केसाळ वाहन आहे त्यांनी एक पण फवारणी झाली नाही, तरी पण त्यांना बाराचा अवरेज आलेला आहे. असे शेतकरी शेतकरी आहेत हानवडी येथील.
हो.